महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांना मी अभिवादन करतो. आज एक जुलै त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र सरकार आज कृषी दिन साजरा करत आहे. त्या कृषी दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. त्या स्मृतीस्थळावर उपस्थित असणारे स्वर्गीय वसंतराव नाईक यांचे वंशज नातू ययाती नाईक साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते डॉक्टर प्रकाश पोपळे, विश्वास लांडगे, मनीष जाधव, सर्वच स्वाभिमानीचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि आमच्या शेतकऱ्यांच्यावर आत्महत्या करण्याची जी वेळ आलेली आहे त्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातून आलेल्या माझ्या भगिनी, स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी त्या महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी केली. एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये लालबहादूर शास्त्री यांना जाणवलं की एका बाजूला बाहेरच्या शत्रूंच्या बरोबर आपल्याला लढाई करावी लागते आणि दुसऱ्या बाजूला उपासमार, भूकबळी या अंतर्गत शत्रूशी आपल्याला लढावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये या खंडप्राय असणाऱ्या देशाला किमान अन्नधान्याच्या बाबतीत तरी स्वयंपूर्ण केलं पाहिजे, म्हणून अमेरिकेमध्ये नोकरी करत असणाऱ्या स्वामीनाथन यांना भारतामध्ये आणून त्यावेळचे कृषी मंत्री सी सुब्रमण्यम यांच्या साथीनं संपूर्ण देशामध्ये हरित क्रांती करण्याचा निर्धार लालबहादूर शास्त्रींनी केला आणि त्यांची ही योजना महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के यशस्वी करून महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे हे सिद्ध करण्याचं काम स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी केलं. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी नाईक साहेबांना विसरलेला नाही, त्यांना श्रद्धास्थान मानतो आणि म्हणून त्यांच्या जयंतीच्या दिवशी कृषी दिन साजरा करतो.
नाईक साहेबांनी महाराष्ट्राला हरित क्रांती यशस्वी करून शेतकऱ्याचं उत्पादन वाढवून, अन्नधान्याचं उत्पादन वाढवून महाराष्ट्र हा अन्नधान्याचं निर्यात करणारा राज्य करण्या इतपत प्रगती करून आणली. पण त्याच नाईक साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये आज देशामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकरी याच महाराष्ट्रामध्ये करायला लागला. कारण हरित क्रांती यशस्वी झाली, ती होणं गरजेचंच होतं, परंतु हरित क्रांती यशस्वी झाल्यानंतर उत्पादन वाढलं पण शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं नाही. आणि उत्पन्न न वाढल्यामुळं खर्चाचा आणि उत्पन्नाचा मेळ न लागल्यामुळं शेतकऱ्याच्या वाट्याला शेवटी घाटा आला, तोटा आला आणि त्या तोट्यातून बाहेर पडण्याचा मार्ग न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांना आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. ही खरं तर नाईक साहेबांच्या नंतर जे राज्यकर्ते आले त्यांच्या धोरणाचा हा अभाव आहे, त्यांच्या धोरणामध्ये निर्माण झालेली ही त्रुटी आहे. कारण अन्नदाता असणारा शेतकरीच अन्नान्न दशेला लागला. तो कसा लागला याची अलीकडच्या काळातली काही तुम्हाला उदाहरणं देतो. शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं परंतु उत्पादन खर्च सुद्धा प्रचंड वाढायला लागला. कारण हरित क्रांतीमुळं आपण देशी वाण सोडून हायब्रिड वाणाच्या मागे लागलो. हायब्रिड वाणामध्ये प्रतिकार क्षमता कमी असते, निसर्गामध्ये होणारे बदल सहन करण्याची क्षमता कमी असते आणि त्यासाठी या हरित हायब्रिड वाणांना मग वरून खता रासायनिक खताची मात्रा द्यावी लागते, कीटकनाशकं वापरावी लागतात, सिंचनाची व्यवस्था करावी लागते, तरच चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्या हायब्रिड व्हरायटीपासून मिळतं. आणि त्याला आवश्यक असणाऱ्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या सुविधा देण्याची जबाबदारी राज्यकर्त्यांची होती. ते झालं नाही, उलट याच्यावरचा खर्च वाढला, तो वाढीव खर्चाचा बोजा शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसला. निसर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरबदल व्हायला लागले. ते का झाले?
कारण स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये नवश्रीमंतांचा एक मोठा वर्ग तयार झाला. एक प्रकारचं ही एक इथल्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांचं शोषण करून वाढणारी बांडगुळच होती. या बांडगुळांच्यामुळं या बांडगुळांनी निसर्गाचे, पर्यावरणाचे लचके तोडायला सुरुवात केली आणि त्यामुळे निसर्ग कोपला. वैश्विक तापमान वाढीचं संकट त्यामुळंच आपल्यावर आलं. आणि कोपलेला निसर्गाचा रागाचा तडाखा कुणाला बसला तर तो या देशातल्या शेतकऱ्यांना बसला. शहरातल्या कॉन्क्रीट जंगलाला काय परिणाम होणार हो? अतिवृष्टी झाली, तासभर रस्ता बंद होईल, तासाभरानं वाहतूक सुरू होते. गारपीट झालं, कॉन्क्रीटच्या आत काय शिरत नाही, माणसं सुरक्षित राहतात. वादळ आलं तरी कॉन्क्रीटच्या घराला काही होत नाही. कडाक्याचं ऊन पडलं तर एसी चालू करून ते आरामात बसतील. परंतु उष्णतेचा पारा वाढला, अगदी क्रिकेटच्या बॉल सारख्या गारा पडायला लागल्या, त्याच्यामध्ये जनावरांची पिकांची हानी व्हायला लागली, वादळं व्हायला लागली, त्याच्यामध्ये पिकं कोलमडून पडायला लागली. पाऊस पडा पडला तर ढगफुटीसारखा पडायला लागला, जमीन कातरून जायला लागली, महापूर यायला लागला, नाहीतर मग आज पाऊस गायब व्हायला लागला, दुष्काळ पडायला लागला, त्यातही शेतकऱ्याचंच नुकसान. आणि हा सगळा खर्च, हा हा सगळा तोटा आपल्या ताळेबंदामध्ये यायला लागला आणि त्यामुळं आपला खर्चाचा किंवा पर क्विंटल उत्पादनाचा खर्च हा वाढत गेला. एका बाजूला कीटकनाशक, तणनाशक, महागडी बियाणं, हायब्रिड बियाणं यांचा खर्च, दुसऱ्या बाजूला निसर्गामध्ये होणाऱ्या या बदलामुळं अचानक नैसर्गिक आपत्तीमुळे घटलेलं उत्पादन, यामुळं पर क्विंटल उत्पादन खर्च वाढला. हे कमी होतं म्हणून की काय, उत्पादन खर्चावर प्रभाव टाकणारे अजून दोन घटक, एक रासायनिक खताच्या किमती आणि दुसरं मशागतीचा खर्च म्हणजे त्याच्यावर प्रभाव टाकणाऱ्या डिझेलच्या किमती, ह्याही सातत्यानं वाढत गेल्या, त्यामुळे उत्पादन खर्च वाढत गेला. रासायनिक खताच्या किमती वाढल्या, कारण लाल बहादूर शास्त्रींच्या मुळे स्वामीनाथन यांनी आपल्याला रासायनिक खतं वापरायला शिकवली. ती आपल्याला परवडावीत म्हणून त्यावेळच्या भारत सरकारनं अगदी परवडेल या दरामध्ये आपल्याला रासायनिक खतं उपलब्ध करून दिली, त्याला भरमसाठ अशी सबसिडी खत कंपन्यांना दिली. आत्ताच्या पंतप्रधानांनी रासायनिक खतावर आपला फोटो छापला, पण सबसिडी मात्र कमी करून टाकली, म्हणून खताच्या किमती वाढल्या. फोटो आधीच्या कुठल्याही पंतप्रधानांना छापला नव्हता, कारण रासायनिक खतावर सबसिडी लाल बहादूर शास्त्रींच्या काळापासून चालत आलेली आहे, ती का आत्ता नाही.
खताचा खर्च वाढला, या वर्षी पस्तीस टक्के रासायनिक खताच्या किमती वाढल्या आणि डिझेल वाढलं. मी भारत सरकारच्या पेट्रोलियम मंत्रालयाच्या स्टँडिंग कमिटीचा पाच वर्षे सदस्य होतो. आमची स्टँडिंग कमिटी या सगळ्या सरकारी कंपन्या ज्या ऑइल कंपन्या आहेत त्यांचा हिशोब तपासण्याचं काम करायची. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की एक लिटर डिझेल तयार करायला बत्तीस तेहतीस रुपये खर्च येतो, ते डिझेल आम्ही पंच्याण्णव रुपयाला विकत घेतो. हा वरचा सगळा जो बोजा आहे तो राज्य आणि केंद्र सरकारनं डिझेलवर आकारलेला कर आहे. म्हणजे एव-, म्हणजे एक प्रकारे डिझेलच्या किमती वाढल्या हा सरकारच्या धोरणाचा भाग आहे. आणि मग डिझेल वाढलं म्हणून मशागतीचा खर्च वाढला आणि मशागतीचा खर्च वाढल्यामुळं उत्पादन खर्च वाढला आणि चित्र असं तयार झालं की उत्पादन खर्च व-, प्रचंड वाढत गेला. त्या तुलनेनं त्यातून प्रचंड मेहनत करून निसर्गाशी, रोगराईशी, सरकारच्या धोरणाशी दोन हात करून जे उत्पादन घेतो त्याला ते उत्पादन घेतल्यानंतर बाजारात विकायला गेल्यानंतर त्याला मात्र भाव कमी मिळाला. उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये माल विकावा लागला आणि त्यामुळं जो तोटा तयार झाला तो तोटा, त्या तोट्यामुळं पीक क-, पिकाचं उत्पादन घेण्यासाठी जे पीक कर्ज काढलं ते पीक कर्ज शेतकऱ्याला फेडता आलं नाही आणि म्हणून तो कर्जबाजारी झाला. हे याचं कारण आहे. पिकाला भाव का मिळाला नाही तर सरकारच्या धोरणाचाच हा एक भाग आहे. अगदी या वर्षाचं उदाहरण तुम्हाला देतो. सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली, कांद्याचे दर पडले, कांदा उत्पादक कर्जबाजारी झाला. सरकारनं परदेशातून सोयाबीन पेंड आणि पाम तेल आयात करायला परवानगी दिली आणि त्यामुळं सोयाबीनचा भाव नऊ हजार वरनं साडेचार हजार पर्यंत खाली आला. सोयाबीन उत्पादकांचा तोटा झाला. बाहेरच्या देशातून कापूस आयात करायला सरकारनं परवानगी दिली म्हणून कापसाला कापसाची किंमत निम्म्यावर खाली आली, कापूस उत्पादकाचं वाटोळं झालं. सरकारनं साखर निर्यात करायला बंदी घातली म्हणून आता जो ऊसाचा दर मिळतो त्याच्यामध्ये किमान आठशे ते नऊशे रुपये टनाला भाव ऊसाचा कमी झाला, ऊस उत्पादकांचं वाटोळं झालं. नुकतंच सरकारनं बाहेरच्या देशातून मका आयात करायला परवानगी दिलेली आहे, मका उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांचं वाटोळं झालं आणि आताच दहा हजार टन एवढं दूध भुकटी आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या दुधाला लिटरला अडतीस रुपये भाव मिळत होता तो आता चोवीस रुपयेपर्यंत खाली आलेला आहे.
म्हणजे ह्या ह्या ही जी धोरणं मी तुम्हाला सांगितली, या धोरणामध्ये ही धोरणं राबवण्यामध्ये सरकारनं पुढाकार घेतल्यामुळं शेतकऱ्याचा काही एक दोष नसताना शेतकरी तोट्यात गेला आणि म्हणून तो कर्ज फेडू शकत नाही आणि म्हणून तो कर्जबाजारी झाला. आणि मग कर्जबाजारी झालेला शेतकरी विजय मल्ल्यासारखं निर्लज्जपणे कर्ज बुडवून देश सोडून पळून जात नाही तर जग सोडून जातो. म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत हे लक्षात घ्या. आत्महत्यांचा टक्का आता वाढलेला, महिन्याला जवळपास अडीचशेच्या वर आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत. आताच मनीषने सांगितले की दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या महाराष्ट्राच्या हरित हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांच्या गावामध्ये सुद्धा शेतकऱ्याची आत्महत्या आली झाली, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठे. आणि म्हणून अशा पद्धतीनं या सरकारच्या धोरणाचा परिणाम म्हणून शेतकरी कर्जबाजारी होत असेल आणि तो विजय मल्ल्यासारखं बँकांना बुडवून पळून न जाता जग सोडून जात असेल तर त्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी म्हणून सरकारनं या कर्जाची नैतिक जबाबदारी स्वीकारून शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे ही मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. ही नैतिक जबाबदारी आणि कायदेशीर जबाबदारी सरकारची आहे. काही जण म्हणतील मग बँकाने काय करायचं, सरकारने काय करायचं, काय सगळ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त ठरवाय करायचं ठरवलं तरी मला नाही वाटत की लाख दीड लाख कोटीच्या वर काय पैसे लागतील असं. एका महिन्याचं केंद्र सरकारचं जीएसटीचं उत्पन्न एक लाख पंच्याहत्तर हजार कोटीचं आहे. कोण जीएसटी भरतोय? तुम्ही आम्हीच भरतोय ना. सरकारकडे पैसा नाही याच्यातला भाग नाही. कुठल्या कुठल्याही उपक्रमासाठी सहजगत्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हजार कोटी याला दिले, दहा हजार कोटी त्याला दिले अशा प्रकारचे घोषणा करतात. आपल्या देशाचे पंतप्रधान तर लाख कोटीच्या वर काय बोलतच नाहीत. या सगळ्या उपक्रमासाठी तुमच्याकडे पैसे असतील तर तुमच्याच धोरणामुळे कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी तुमच्याकडं एक एकदाच काहीतरी सातबारा कोरा करायला तुमच्याकडे पैसे का नाहीत, हा या देशातल्या भूमिपुत्रांचा खऱ्या अर्थानं सवाल आहे. पैसे बँकांचे पैसे बुडवणारे काय आम्हीच नाही, आम्ही कधीच बुडवलेलं नाही. पण या देशातल्या उद्योगपतींनी मोठमोठे उपक्रम हाती घेतल्यानंतर, मोठमोठे प्रकल्प हाती घेतल्यानंतर आवश्यक असणारं भांडवल राष्ट्रीयकृत बँकातून कर्ज म्हणून काढलं. अगदी सहा टक्के आणि सात टक्के व्याजानं त्यांना कर्ज देऊन सुद्धा ती कर्ज त्यांना फेडता आली नाहीत, म्हणून ती थकीत गेली आणि थकीत गेल्यानंतर एनपीए मध्ये गेली आणि नंतर ती कर्ज राईट ऑफ झाली, म्हणजे ती आता वसूल होणार नाहीत म्हणून बँकांनी ती सोडून दिली.
गेल्या दहा वर्षातला हा आकडा थोडा थोडका नाही तर चौदा कोटी छप्पन हजार चौदा लाख छप्पन हजार कोटीचा आकडा आहे. किती आहे तो? एक टक्का सुद्धा उद्योगपती नाहीत ते. कर्ज चौदा लाख छप्पन हजार कोटी रुपये बँकांचं कर्ज बुडवणारे उद्योगपती लोकसंख्येच्या तुलनेनं एक टक्का सुद्धा नाहीत. आणि जवळजवळ पासष्ट टक्के शेतकऱ्यांना जर का लाख दीड लाख कोटी रुपये लागणार असतील तर ते द्यायला काय होतंय? शेवटी या बँकांची कर्ज बुडली म्हणजे हे कर्ज त्या राष्ट्रीयकृत बँका चालल्या पाहिजेत म्हणून देशाचे अर्थमंत्री बजेटमधनं तरतूद करून राष्ट्रीयकृत बँकांना हे पैसे उपलब्ध करून देतात, कारण बँका तोट्यात जातील, देशाची अर्थव्यवस्था कोलमडून पडेल. म्हणजे बँकांना सरकार पैसे देत, उद्योगपतींची कर्ज बुडवल्यानंतर बुड बुडल्यानंतर मग ज्या शेतकऱ्यांना मेहनत करून रक्ताचं पाणी करून घाम गाळून अगदी शेतामध्ये काम करत असताना जंगली जनावरांशी दोन हात करून सापा मुंगसाशी हात दोन हात करून ज्या शेतकऱ्यांना एवढी घोर मेहनत केली आणि देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वाय स्वावलंबी बनवलं, तो शेतकरी कर्जबाजारी होऊन जर का झाडाला गळफास लावून मरत असेल तर याची शरम राज्यकर्त्यांना वाटली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे. आणि म्हणून आजपासून एक आंदोलनाची आम्ही घोषणा करतोय आणि ते आंदोलन म्हणजे ज्या वसंतराव नाईक साहेबांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती आणली त्यांच्याच नावानं स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन आजपासून आम्ही सुरू करीत आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये आपण एक संघटनेच्या वतीनं फॉर्म तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रपतींच्या नावानं ते निवेदन आहे. त्या निवेदनावर प्रत्येक शेतकऱ्यांना आपलं नाव लिहून कुठल्या प्रकारचं पीक घेतलेलं होतं, त्या पिकाच्या बाबतीत सरकारचं आयात निर्यातीच्या धोरणामुळे कसा फटका बसला, कसा दर खाली आला, उदाहरणार्थ सोयाबीन नऊ हजार वरून साडेचार हजार आला, हा रकाना लिहून केवळ तुमच्या धोरणामुळे माझी शेती तोट्याची झाली म्हणून माझ्या डोक्यावर एवढं एवढं कर्ज आलं, म्हणून या कर्जाची जबाबदारी माझी नसून तुमची आहे. आता मी आत्महत्या करणार नाही, मी तुमची कॉलर पकडून याचा जाब विचारणार आहे आणि म्हणून या कर्जाची जबाबदारी घ्या आणि मला कर्जमुक्त करा. हा अशा प्रकारचा फॉर्म आपण गावागावातून भरून घ्यायचा आहे आणि राष्ट्रपतींना न्यायचा आहे. नुसतं फॉर्म भरून काय होणार नाही. हा या पहिल्या टप्प्यामध्ये अशी व्यापक जनजागृती करून प्रत्येक शेतकऱ्याकडे जाऊन त्याच्या त्याला सांगायचं, गड्या आता मरायचं नाही, प्रसंग पडला तर मारायची तयारी ठेवू पण मरायचं नाही, हा निर्धार आपण करायचा.
आणि त्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये गावामध्ये जो कोणी मंत्री येईल केंद्राचा, राज्याचा, त्याला विचारायचं का माझा सातबारा कोरा करण्यासाठी तुम्ही काय करणार आहे, या प्रश्नाचं उत्तर द्या. सातबारा कोरा म्हणजे माझं नाव घालून काढून तुमचं नाव घालणे नव्हे. सातबारा कोरा म्हणजे बँकेचं नाव गायब करणे माझ्या सातबाऱ्यावरनं, नाहीतर त्याला अनेक जण तयार आहेत. तुमचा सातबारा एका मिनिटात कोरा करतो म्हणायला अनेक जण तयार आहेत. आम्हाला असा सातबारा कोरा नको, तर बँकेचं नाव माझ्या सातबाऱ्यावरनं गायब झालं पाहिजे, म्हणजे सरकारनं या कर्जाची जबाबदारी घेतली पाहिजे. कारण हे कर्ज म्हणजे सरकारच्या पापाचं फळ आहे आणि म्हणून तुम्ही त्यातून आम्हाला रिकामं केलं पाहिजे, मोकळं केलं पाहिजे. आणि ते करणार नसाल तर तुम्हाला आमच्या गावामध्ये यायचा अधिकार नाही. म्हणून भर सभेमध्ये या राज्यकर्त्यांना आपल्याला जाब विचारावा लागेल, तरच कुठंतरी हे मार्गाला लागणार आहे. हे आता घाबरट झालेले आहेत सर, तुम्हाला सांगतो. नुसतं वीज बिल आम्ही भरणार नाही म्हटल्या म्हटल्या बजेटमधनं आता अर्थमंत्र्यांनी वीज बिल माफ केलं. जरा तुम्ही नॅट लावलं, जरा तुम्ही जोर लावला तर सातबारा कोरा व्हायला वेळ लागणार नाही. आणि आज जी काही राजकीय कुस्ती महाराष्ट्रामध्ये चालू आहे दोन आघाड्यांच्या मध्ये, जे सत्तेत नाहीत त्यांनाही म्हणावं लागणार आहे आम्हाला सत्ता द्या, तुमचा सातबारा कोरा करतो. पण त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हे ठरवावं लागेल. आणि जे सत्तेत आहेत त्यांनाही म्हणावं लागणार आहे बाबांनो तुमचा सातबारा कोरा करतो, पण आम्हाला लांब करू नका. कारण दोघांच्याही मताची बेरीज बघितली तर लाख दोन तीन लाखाच्या वर काय नाही. खर तर आजपर्यंत या राज राजकीय नेत्यांनी आपल्याला वापरून घेतलं, आपला वापर करून घेतला. आता यांची यांची जी काय राजकीय कुस्ती आहे, राजकीय सत्ता संघर्ष आहे, याचा फायदा करून फायदा घेऊन आपल्याला आपला सातबारा कोरा करून घ्यायचा आहे. कारण आपण काय पाप केलेलं नाही. आपण हा हे कर्ज काढून काय चैन्या केलेल्या आहेत का, उधळपट्टी केलेली आहे का, रंगढंग केले काही नाही. आपण हा सगळा पैसा काळ्या मातीत घातलेला आहे, पण यांच्या धोरणामुळे त्याची सगळी माती झालेली आहे. आणि म्हणून आमचा सातबारा कोरा केल्याशिवाय या पांढऱ्या कपड्यातले हे जे काय दरोडेखोर आहेत या दरोडेखोरांना गावात येऊन देणार नाही अशी भूमिका आपल्याला आता घ्यावी लागेल, तरच या उपक्रमाला कुठेतरी गती लागेल. मी तुम्हाला सांगतो की या देशाच्या संसदेनं मंजूर केलेले आणि राष्ट्रपतीनं सही केल्यानंतर कायद्यात रूपांतर झालेले तीन कायदे सुद्धा या देशातल्या शेतकऱ्यांनी साडेसातशे शेतकऱ्यांचा बळी देऊन मागं घ्यायला लावले आहेत. हा या देशातल्या शेतकऱ्यांचा इतिहास आहे. म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच पार्लमेंटनं पास केलेला कायदा सुद्धा सरकारला मागं घ्यायला लागलेला आहे. मग सात बारा कोरा करण्याचं काय अवघड आहे, पण त्यासाठी आपल्याला एकजूट दाखवावी लागणार आहे, एकत्रित यावं लागणार आहे आणि ती एकजूट दाखवल्याशिवाय आपला सातबारा कोरा होणार नाही. आणि म्हणून आज स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या स्मृती स्थळाजवळ मी आपण सगळेजण शपथ घेऊया, जोपर्यंत या महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा निर्धार करून आपण इथून जाऊया, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.